नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. मराठवाड्यावर, solapur जिल्ह्यावर आणि ठिकठिकाणी जे महापुराचं संकट आलं आहे, महाप्रलयंकारी संकट आहे, त्यासाठी लोकांनी जास्तीत जास्त मदत केली पाहिजे, सरकारने जास्तीत जास्त मदत केली पाहिजे आणि मुख्य म्हणजे केंद्र सरकारने मदत केली पाहिजे जास्तीत जास्त, अशी अपेक्षा. ज्यावेळी 2017मध्ये गुजरातमध्ये पूर आला होता तेव्हा नरेंद्र मोदी पंतप्रधान होते, ताबडतोब तिकडे जाऊन लगेच मदत जाहीर केली. 2021मध्ये महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे सरकार होतं आणि गुजरातमध्ये त्यांच्या पक्षाचं सरकार होतं. मला वाटतं नानी कृपानी जे आता हयात नाहीत त्यांचं सरकार होतं. त्यावेळी तोक्ते वादळ आलं होतं आणि विशेषतः कोकणामध्ये प्रचंड नुकसान झालं होतं, प्रचंड हानी झाली होती. उद्धव ठाकरे ताबडतोब तिकडे गेले होते, शरद पवारही गेले होते माझ्या आठवणीप्रमाणे. पण त्यावेळी मोदींनी लगेच, म्हणजे गुजरातमध्येही ते वादळ आलं होतं, गुजरातमध्ये ताबडतोब मोदी गेले, हेलिकॉप्टरमधनं पाहणी केली. मोदीजींनी महाराष्ट्राची पाहणी केली नाही आणि गुजरातला 1000 कोटीची मदत केली, पण महाराष्ट्राच्या वाट्याला फारसं काही आलं नाही. याची बरीच चर्चा झाली तेव्हा देवेंद्र फडणवीसांनी आपल्या नेत्याचं म्हणजे मोदींचं समर्थन केलं. महाराष्ट्राच्या बाजूने फडणवीसांनी किल्ला लढवला नाही. ज्याप्रमाणे करोनाच्या वेळी आम्हाला लसीबाबत, रेमडेसिवीर इंजेक्शनबाबत, मदतीबाबत केंद्राने मदतीचा हात द्यावा यासाठी देवेंद्र फडणवीसांनी मोदींच्या दरबारातलं आपलं वजन खर्च केलं नाही. पण आज आपल्याला बोलायचं आहे ते दुसऱ्याच एका गोष्टीबद्दल. एकीकडे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री solapurमध्ये, मराठवाड्यामध्ये दौऱ्यावरती आहेत. बांधावर जाऊन ते प्रश्न समजून घेत आहेत, लोकांचे दुःख समजून घेत आहेत. पण त्यापैकी एक म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या प्रसिद्धीचा महापूर सुरू झालेला आहे. तो होताच, वेळोवेळी त्यांनी प्रसिद्धीचा संपूर्ण फोकस आपल्यावर कसा यावा यासाठी आटोकाट प्रयत्न केलेले आहेत. आज एकनाथ शिंदे आपल्याबरोबर काही पत्रकार घेऊन गेले आणि मग तिथे एकनाथ शिंदेची जाहिरातबाजी सुरू झाली की कसे वेगवेगळे ट्रक्स आणि टेम्पोंमधनं वेगवेगळ्या वस्तू त्यांनी मदतीसाठी आणलेल्या आहेत.
हे मदतीचे ट्रक टेम्पो, त्याच्यावरती एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर तिथे गेलेले प्रताप सरनाईक शिंदे सेनेचेच, या दोघांचे फोटो होते. एवढंच नव्हे तर जी पोती वाटण्यात आली, ज्या पिशव्या वाटण्यात आल्या त्याच्यावरही या दोघांचे फोटो होते. लोकांचा संताप आला. काही ठिकाणी तर मी पाहिलं की लोक म्हणाले की आम्हाला ही मदत नको आहे, तुम्ही घेऊन जा, हे केवळ प्रसिद्धीसाठी चाललेले आहे असं लोकांनी टीका केली. प्रेताच्या टाळूवरचं लोणी खाणं म्हणजे काय असतं? अशा वेळी अशा गोष्टींची तुम्ही प्रसिद्धी करून घेता स्वतःसाठी. आणि एकनाथ शिंदे काय दाखवू पाहत होते, त्यांना माहिती होतं की मुख्यमंत्री येणार आहेत, अजितदादांचा दौरा सुरू झाला आहे, मग आपण मात्र आपल्या पक्षाच्या वतीने मदत करावी, सरकार काय द्यायची ते देईल, पण प्रथम सगळं श्रेय आपल्याकडे आपण पदरात पाडून घेऊन. त्या भागातले धाराशिवचे नेते तानाजी सावंत हे माजी मंत्री आहेत, त्यांनी बराच खर्च केला असणार, प्रताप सरनाईकांनी खर्च केला असणार, सगळेच पैसेवाले समृद्धी गटाचे नेते हे, समृद्ध नेते हे सगळे. या एकनाथ शिंदेच्या पक्षातल्या लोकांना खोके गट म्हणतात, मेंढे गट म्हणतात, पण त्यांच्याकडे प्रचंड आणि उदंड पैसा आहे, जो ठेकेदारांकडनं समृद्धी महामार्गातनं कशा करता आलाय मला माहिती नाही, पण तुफान पैसा त्यांच्याकडे आहे. ज्यावेळी हा तुफान पैसा कुठून येतो, हा तुमच्या आमच्या वेगवेगळ्या योजना असतात, वेगवेगळे उपक्रम असतात, वेगवेगळे ठेके दिलेले असतात, त्याच्यातनंच त्याच्या प्राइसेस वाढवून त्याच्यातनं जो मलिदा मिळतो त्याच्यातनंच हा पैसा आलेला असतो. आणि त्या पैसा प्रचंड मोठा या नेत्यांकडे जातो आणि त्यातला काही अंश ते अशा वेळी देतात लोकांना. म्हणजे लोकांना मुळातच रस्ते असतील, पूल असतील, कुठल्याही योजना असतील, त्याच्या प्राइसेस वाढवल्या की तो टोलमधनं खर्च वसूल केला तर तो लोकच देतात पैसा. म्हणजे लोकांच्या खिशातनं पैसा काढायचा भरपूर आणि त्याच्यातला थोडा पैसा फक्त तुम्हाला द्यायचा, तो मी दिलाय असं सांगायचं, मी दिलाय, आम्ही दिलाय, मी दिलाय, सरनाईकांनी दिलाय. सरनाईकांच्या मागे ईडी लागली होती. तानाजी सावंत यांचा रुग्णवाहिकांचा घोटाळा हा प्रसिद्ध झाला होता. ते आरोग्यमंत्री होते. आरोग्यमंत्री म्हणून त्यांनी कोणाचं आरोग्य त्यावेळी सुधारलं हा संशोधनाचा विषय होता. आणि हे तानाजी सावंत आम्ही कशी मदत केली, मदत केली ते सांगत जाहिरातबाजी करत होते. यावर बरीच टीका झाली. संजय राऊतांनी टीका केली. संजय राऊतांची टीका समजा आपण राजकीय समजू, पण सर्वसामान्य लोकांनी सुद्धा त्यांना आवडलं नव्हतं हे काय चाललंय म्हणून. आता याच प्रकारची गोष्ट त्यांनी केव्हा केली होती, ज्यावेळी आत्ता जम्मू काश्मीरमध्ये पहलगाम कांड घडल्यानंतर शिंदे तिथे विमान घेऊन गेले आणि त्यांनी अनेकांना इकडे आणलं.
मग हे सरकारी खर्चाने नेलं होतं विमान, पण मी नेलं. आता हे एखादा अधिकारी करू शकला असता, पण नाही, आम्ही केलं, मी असं दाखवायचं होतं एकनाथ शिंदे. त्यावेळीसुद्धा काही पत्रकारांना बरोबर घेऊन त्यांनी सगळा फोकस आपल्यावर कसा येईल, महाराष्ट्र सरकारकडे ते आपल्यावरती फोकस कसा राहील याची दक्षता घेतली. त्यापैकी एका पत्रकारांनी तर तिकडनं जाताना काश्मीरचं सौंदर्य कसं आहे, किती छान दिसतंय, किती मस्त इथे नयनरम्य आल्हाददायक वातावरण आहे वगैरे वगैरे व्हिडिओ शूट करून ट्विटवर, आपल्या ट्विटर अकाउंटवर शेअर केलं. प्रसंग काय होता? पहलगामसारखा गंभीर प्रसंग होता. निरपराध आपले बांधव, देशबांधव तिथे मारले गेले होते आणि हे निसर्गाचं वर्णन करतायत, विमानातनं सौंदर्य न्हाळतायत. काय चाललंय? हे वारंवार घडतं आहे. तुम्हाला सांगतो मी, शासन आपल्या दारी हा उपक्रम आहे, तो एकनाथ शिंदेंनी सुरू केला. जेव्हा अजितदादा त्या सरकारमध्ये नव्हते तेव्हा, म्हणजे विरोधी पक्षनेते होते तेव्हा त्यांनी या उपक्रमावर टीका केली होती. ही केवळ जाहिरातबाजी असं म्हणाले ते अजितदादा. तेच अजितदादा उपमुख्यमंत्री झाले फडणवीसांचे आणि शिंदे मुख्यमंत्री असताना उपमुख्यमंत्री झाले, अजूनही आहेत ते. ते म्हणायला लागले की हा उपक्रम चांगला आहे म्हणून, असं अजितदादा म्हणायला लागले, तेही सहभागी व्हायला लागले याच्यामध्ये. पण या उपक्रमासाठी अधिकृतपणे गेल्या वर्षी एक बातमी झाली होती, म्हणजे शासन निर्णय झाला होता की या उपक्रमाच्या जाहिरातीसाठी 50-55 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली. अगोदर आणखीन खर्च झालाच होता. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, ज्यावेळी शिंदे मुख्यमंत्री झाले गद्दारी करून, त्यावेळी लगेच गोविंदा आला, म्हणजे जन्माष्टमी गोविंदा, नंतर आपला हा गणपती आला. त्यावेळी प्रत्येक बसस्टॉपवरती आणि चौका चौकामध्ये एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांचे बॅनर्स लागले. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते तेव्हा. सणांवरचा संक्रांत गेली, सणांवरचं संकट टळलं, म्हणजे सणांवर संकट हे महाविकास आघाडीने आणलं होतं. आणि करोना होता ना त्यावेळी, म्हणून सणांवरती निर्बंध आणले होते, नाहीतर लोक मेले असते ना हजारो. आणि तुम्हीच बोंबा ठोकले असता त्यावेळी, तुम्ही विरोधात असताना. अर्थात एकनाथ शिंदे सरकारमध्ये होते. आणि सणांवर संकट आलं असतं तर त्या सरकारमध्ये तुम्ही होतात ना मंत्री एकनाथ शिंदे. आणि हे सगळे या जाहिराती इतक्या प्रत्येक बसस्टॉपवरती, रेल्वेवरती, ST गाड्यांवर, कुठून आला हा पैसा? सरकारच्या जाहिराती या प्रचंड पैसा याच्यावरती खर्च केला त्यांनी, तुफान पैसा खर्च केला.
हे सरकार अशा प्रकारे खर्च करणार आहे. आणि एक तुम्हाला सांगतो, एक मोठी कॉन्ट्रोवर्सी झाली. ती कॉन्ट्रोवर्सी अशी होती की त्या जाहिरातीचं राष्ट्रामध्ये मोदी, महाराष्ट्रात शिंदे अशी जाहिरात शिंदे मुख्यमंत्री होताच देऊन टाकली. आणि असं म्हटलं की अफाट प्रेम मिळत आहे आज आम्हाला, म्हणजे मला, मी माझ्या पक्षाला आणि मला. आणि असं त्यामध्ये सर्वेमध्ये होतं, एक सर्वे केला त्यांनी, असा सर्वे म्हणजे काय, त्यांनीच करून घेतला. मुख्यमंत्री झाल्या झाल्या की 26.1% लोकांना वाटतं की शिंदेच मुख्यमंत्री असलेच पाहिजेत, शिंदेच महाराष्ट्राचा विकास करू शकतात. आणि फक्त 23.2% देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री असावं असं वाटतं, म्हणजे शिंदेंनाच पसंती आहे असं त्यांनी दाखवलं. भाजपावाले चिडले, प्रचंड चिडले, खवळले एकदम, हातपाय आपटायला लागले ते. साहजिक आहे की शिंदेपेक्षा फडणवीस नक्कीच लोकप्रिय होते आणि आहेत. शिंदे मुख्यमंत्री झाल्याबरोबर सगळ्या महाराष्ट्राचं मत झालं की ते सगळ्यात लोकप्रिय आहेत. मी मोदींशी तुलना केली या जाहिरातीत त्यांनी, तिकडे मोदी आणि इकडे मीच. आणि त्या जाहिरातीमध्ये देवेंद्र फडणवीसांचा कुठे मागमूसही नव्हता, नावच नव्हतं त्यांचं. साहजिकच भाजपवाले चिडले आणि मग दुसऱ्या दिवशी शिंद्यांना आणखीन एक जाहिरात द्यावी लागली. त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं की जनतेचा कौल सेना भाजप युतीलाच, आणि त्यामध्ये फडणवीसांचा फोटो वापरावा लागला होता त्यांना. म्हणजे या दोन पक्षामध्ये भारतीय जनता पक्षावरती सुद्धा कुरघोडी करण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे कसा करतात, भाजपच्याच कृपेमुळे ते मुख्यमंत्री झाले असताना ईडीच्या ज्या चौकशा होत्या त्या त्यांच्या सेक्रेटरीच्या मागे लागल्या होत्या, त्यांच्या मागे लागण्याची शक्यता होती. अजितदादांच्या मागे ईडी लागली होती. यांना ईडी मुक्त केले ते देवेंद्र फडणवीस यांच्या भाजपने. पण जाहिरात स्वतःची जास्त करतात एकनाथ शिंदे, अजितदादा तसं करत नाही. आता तुम्हाला सांगतो, हा फॉर्म्युला जो आहे जाहिरातबाजीचा, मदत करायची, आपण काय म्हणतो की एका हाताने दिलेली मदत दुसऱ्या हाताला कळू नये. पण हे प्रथमच दवंडी पेटतात, मदत मदत मदत, मी करतोय मदत, मी मदत करतोय. यांचा एक आरोग्य कक्ष आहे, त्यामार्फत मदत दिली जाते, शंका नाही. पण त्याचवेळी त्याची जाहिरात किती केली जाते बघा, की मी अमुक पेशंटना मदत करतोय, तो मरायला टेकलाय, मी मदत करतोय, माझ्या औषधांमुळे, माझ्या इंजेक्शनमुळे, माझ्या पैशांमुळे तो जगलाय, हे सगळ्या जगाला ओरडून ओरडून सांगायचं. ही कुठली संस्कृती आहे? महाराष्ट्रात असं घडत नव्हतं कधी. तुम्हाला सांगतो की ही मोदींची पद्धत आहे. पेट्रोल पंपावरती बघा सगळीकडे मोदींचे फोटो लागले होते.
आणि मग लोकांनी बोंबा मारायला लागली. मग निवडणुका जेव्हा लागल्या 5 राज्यात किंवा निवडणुका होत्या, मला वाटतं 2021ची गोष्ट आहे, तेव्हा निवडणूक आयोगाला लाजे काजेस्तव, निवडणूक आयोग म्हणजे यांचा घरगडी असं म्हणतात मोदी सरकारचा, त्यांना सांगायला लागले की या जाहिराती जरा बाजूला करा. पेट्रोल पंपावरती किती गाड्या, किती लोक येत असतात. ही जाहिरातबाजी, हे मोदींची जी जाहिरातबाजी, ही मोदींकडून त्यांचे शिष्योत्तम एकनाथ शिंदे शिकलेले आहेत. आता शिंदे एवढ्या जाहिराती करतात म्हटल्यावरती मराठा आरक्षणानंतर देवाभाऊंनी सुद्धा जाहिरात केलीच ना, स्वतःची स्वतःची जाहिरात करून घेतली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या समोर नतमस्तक झालेले, तिथे फुलं त्यांना अर्पण करतानाचे देवाभाऊ, बाकी कोणी नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षापेक्षा देवाभाऊ मोठे आहेत. भाजप हा संघटन शक्तीवरती, हा एक केडर बेस पक्ष आहे, कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, पण महत्त्व एका नेत्यालाच. जसं दिल्लीमध्ये मोदी तसं इथे देवाभाऊला. यांना स्वतःचा पर्सनॅलिटी कल्ट, व्यक्तिस्तोम माजवण्यामध्ये रस आहे. हेच इंदिरा गांधीच्या नावाने शंख करत होते ना की व्यक्तिस्तोम व्यक्तिस्तोम, मग तुम्ही काय करताय? तर दुसरी गोष्ट, आनंदाचा शिधा यांनी दिला, तुम्हाला आठवत असेल, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्याच्यावरती स्वतःचा फोटो. म्हणजे मदतीपेक्षा स्वतःला मतं कशी मिळतील यावर यांचा फोकस आहे. आता तुम्हाला एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो की आज म्हणजे सगळीकडे मागणी अशी आहे की फडणवीसांकडे मागणी केली, सगळ्यांकडे मागणी, अजितदादांकडे केली मागणी, शिंदेकडे केली की ओलादुष्काळ जाहीर करा आणि सरसकटपणे शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, प्रत्येकाला 50,000 रुपये किमान द्या तुम्ही, अशा प्रकारची अपेक्षा मागणी करण्यात आली. शेतकऱ्यांना ही जी आता शिंदेची मदत करतायत त्या मदतीत काय वाईट नाही, ठीक आहे, मदत करा तुम्ही, पण ती अत्यंत तोकडी मदत आहे, तुटपुंजी मदत आहे. ती मदत कशी पाहिजे बघा, तुम्हाला सांगतो की काय अपेक्षा आहे बघा, की लोकांचं काय म्हणणं आहे बघा, 1/2023मध्ये सरकारने काय ठरवलं की शेतीचं नुकसान पावसामुळे झालं तर निकष एक ठरवले, जिरायत किंवा कोरडवाहू पिकांसाठी प्रति हेक्टरी 8,500 रुपये आणि बागायतीसाठी 17,000 रुपये मदत दिली जायची 2 हेक्टरपर्यंत. पुढे 2024 जानेवारीमध्ये निवडणुका व्हायच्या होत्या, त्याच्या अगोदर शिंदे सरकारने निर्णय काय घेतला की 2 हेक्टरची मदत म्हणजे 3 हेक्टरपर्यंत मदत करायची, कारण निवडणुका होत्या, लोकसभा मग विधानसभा निवडणुका होणार होत्या. आणि त्यांनी मदत आणि निकष आणि मदतीचं प्रमाण वाढवलं. जिरायतीसाठी हेक्टरी 13,600 आणि बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये मदत जाहीर करण्यात आली. मदतीसाठी क्षेत्राची मर्यादा 2 वरून 3 वर गेली.
आणि 2023च्या नोव्हेंबरपासून पुढे याच पद्धतीने कुठल्याही संकटाच्या वेळी मदत देऊ शेतकऱ्यांना, असं एकनाथ शिंदेंनी जाहीर केलं होतं. आता सरकारने हा निर्णय बदलला. आता काय, खरीप हंगामात 2025 आणि त्यापुढील नुकसानीसाठी शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी मार्च 2023 मधील निकष ग्राह्य धरले जातील. म्हणजे जी मदतीचं प्रमाण वाढवलं होतं 2024मध्ये 3 हेक्टरपर्यंत आणि अमाऊंट वाढवली ती पुन्हा कमी करण्यात आली. मूळ जी होती 2023च्या वेळी तशी करण्यात आली. म्हणजे आता शेतकऱ्यांना कोरडवाहू शेतपिकांच्या नुकसानीसाठी हेक्टरी 13,600 मिळणार नाही, तर केवळ 8,500 मिळणार. आणि तुम्हाला सांगतो की ही अतिशय तुटपुंजी मदत आहे, म्हणजे मदतीचं प्रमाण कमी केलं आणि आता ही 8,500 ही मदत सुद्धा किती कमी आहे बघा. मी एका त्या भागातल्या पत्रकारांनी जी माहिती दिली ती अशी की सोयाबीनचं जो स्वतः शेतकरी आहे, सोयाबीन पिकाचं उदाहरण घेतलं तर एकरी उत्पादन खर्च जवळपास 25,000 आहे. या हिशोबाने एका हेक्टरसाठी म्हणजे 2.5 एकरासाठी येतो खर्च किती, 62,500. सरकार 2.5 एकरसाठी जास्तीत जास्त मदत देणार 8,500 रुपये. खर्च किती 62,500, देणार किती 8,500, म्हणजे 54,000 रुपये याच्यामध्ये लॉस होणार. आणि याखेरीज हा हंगाम तर गेलाच, आणि शिवाय सण समारंभ, शिक्षण, मुलांचं दवा पाण्याचा खर्च हा कुठून येणार, आणि सगळी शेती नष्ट झालेली आहे. म्हणजे हे पैसे या 8,500मधनं काय मिळणार? आणि याबाबत देवेंद्र फडणवीसांना जर कोणी प्रश्न विचारला शेतकऱ्यांनी तर ते म्हणतात की राजकारण करू नका याचं. ते म्हणतात ओलादुष्काळ जाहीर करा, सरसकट जाहीर करा. सरसकट आता म्हणाले देवेंद्र फडणवीस, आम्ही सरसकट निकष काही मानणार नाही, म्हणजे क्रायटेरिया बाजूला ठेवू वगैरे, पण स्पष्टपणे त्यांनी घोषणा केलेली नाही अजून. आणि शेतकरी अक्षरशः आक्रोश करतोय, त्यांना प्रश्न विचारतो तर हे म्हणतात राजकारण कर, राजकारण तुम्ही करा. राजकारण कोण करतंय मुख्य म्हणजे एकनाथ शिंदे करतायत, ते जाहिरातबाजी करतात आणि या जाहिरातबाजीचा लोकांना वीट आलेला आहे. आमच्याच पैशातनं तुम्ही आम्हाला मदत करताय, म्हणजे शासकीय मदत ही आपल्या करातली आहे मदत, सरकारचं काम असेल ते मदत करणं वगैरे. आणि जो पक्ष एकनाथ शिंदेंचा आपल्या व्यक्तिगत याच्यातनं मदत करतोय, चांगली गोष्ट आहे, पण हे पैसे आले कुठून त्यांच्याकडे? हे कुठल्या कंत्राटातनं पैसे आलेत, कुठल्या कामांमधनं पैसे मिळालेत, कुठल्या सार्वजनिक कामांच्या किमती वाढवून मिळालेल्या आहेत, हे लोकांना माहिती आहे. माहीत नाही असं समजू नका. त्यामुळे ही शुद्ध लबाडी आणि शिवाय अशी जाहिरातबाजी त्याची करणं, याला खरं तर काय म्हणायचं?
सगळी लाज लज्जा गुंडाळून ठेवली का आपण सगळ्यांनी? काय चाललंय काय हे? अति होत आहे. हे राजकारण आहे खरं, हे मतांचं राजकारण आहे. हे प्रसिद्धी जी आहे ती मतांसाठी चालली. प्रसिद्धी हवी आहे ना की आम्ही मदत दिली तुम्हाला. या उलट तुम्हाला सांगतो की शरद पवारांनी लातूरमध्ये भूकंप आला तेव्हा जे पुनर्वसन ज्या प्रकारे केलं, गुजरातमध्ये भूकंपाचं संकट आलं, अन्य संकट आली तेव्हा शरद पवारांनी जी मदत केली त्यावेळी अशी प्रसिद्धी केली नव्हती. वाजपेयींनी त्यांना बोलावून वाजपेयींच्या अध्यक्षतेखाली आपत्ती निवारण समिती स्थापन केली आणि त्याचं उपाध्यक्षपद पवारांना त्यांनी बोलावून दिलं जेव्हा वाजपेयी पंतप्रधान होते तेव्हा. त्यामध्ये नितीश कुमार होते, अब्दुल कलाम होते, शरद पवार होते. आणि या शरद पवारांच्या नेतृत्वाखाली त्या कमिटीने अशा आपत्ती आल्या, नैसर्गिक म्हणजे पूर आला, दुष्काळ आला, वादळ आलं, तर काय उपाययोजना कराव्यात, कशा प्रकारे यंत्रणा सज्ज सुसज्ज करावी यासाठी रिपोर्ट बनवला, शिफारसी केल्या. त्यांनी अन्य देशांचा अभ्यास केला, तिथे काय कशा प्रकारे केलं, अमेरिकेमध्ये वादळाला नैसर्गिक संकटाच्या वेळी कशा प्रकारे तोंड दिलं जातं याचा अभ्यास केला आणि मग एक रिपोर्ट बनवला आणि त्या आधारे प्रत्येक राज्याराज्यात आपत्ती निवारण कक्ष स्थापन करण्यासाठी सांगितलं. शरद पवारांच्या या अहवालामुळे, केवळ शरद पवार, त्या कमिटीत अन्य लोक होते, तुम्हाला माहिती आहे त्याची एवढी प्रसिद्धी झाली होती किंवा शरद पवारांनी अशी दवंडी पिटली की मी केलं, मी केलं, मी केलं, माझे फोटो लावा सगळीकडे, असं नाही केलं. 70,000 कोटी रुपयांची कर्जमाफी शेतकऱ्यांची करण्यात आली तेव्हा मनमोहन सिंग आणि शरद पवारांनी एवढी जाहिरातबाजी केलेली नव्हती. ज्यावेळी महाराष्ट्रात संकट आली तेव्हा काँग्रेस सरकार असतील किंवा अगोदरचा मनोहर जोशी सरकार असेल, कोणचंही सरकार एवढी प्रसिद्धी केली नव्हती जी प्रसिद्धी एकनाथ शिंदेंना या प्रसिद्धीची खोड लागली आहे की आपली इमेज बदलायची, की मी कसा लोकांना मदत करतो. ती लोकांना मदत तुम्ही करता, नाही म्हणत नाही आहे, ते बाळासाहेबांनी शिकवलेले आहे, ते संस्कार तुम्ही कायम ठेवले, ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, त्यात काही वाईट नाही. पण जे व्यक्तिगतरित्या किंवा पक्षाच्या वतीने जी मदत केली जाते ती नेमकी ते पैसे आलेत कुठून असा प्रश्न लोकांच्या मनात येणार. आणि मुळात मदत करताना अशा प्रकारे त्याची जाहिरात करणं हे असंस्कृतपणाचं आहे. मला वाटतं हा असंस्कृतपणा करणं त्यांनीच नव्हे तर उद्या कोणी करत असेल तर त्यावर टीकाच करावी लागेल. तुर्तास एवढंच. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा चॅनल. तुर्तास इथेच थांबतो. नमस्कार.